वारजे गोकुळनगर पठार यशवंत एज्युकेशन social foundation VLD kids nursery या शाळेत राम लल्लाची जय्यत तयारी करून श्रीरामप्रभू यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून सर्व चिमुकले विद्यार्थी आणि या भागातील नागरिक आणि पालकांनी उपस्थित राहून यशवंत एज्युकेशन स्कूल ते पठाराचा राजा हनुमान मित्र मंडळ हनुमान मंदिरापर्यंत पायी रॅली काढली आहे. नीलम डोळसकर यांच्या हस्ते पुष्पहार घालून प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. श्रीरामप्रभूचा जयघोष करत हनुमान मंदिरात आरती रामपठण करण्यात आलं. या सर्वांना प्रास्ताविक आणि माहिती ॲडव्होकेट रामचंद्र कर्डिले यांनी दिली. नीलम डोळसकर आणि अशोक यशवंत बेंद्रे यांनी या सर्व कार्यक्रमाचं नियोजन केलं होतं. या कार्यक्रमाला उपस्थित शाळेच्या संस्थापिका नीलम डोळसकर, ॲडव्होकेट रामचंद्र कर्डिले, अशोक बेंद्रे, महादेव बेंद्रे, नारायण डोळसकर, सुरेखा बेंद्रे, अश्विनी बेंद्रे, पल्लवी अंबिलवादे, वैशाली परब, स्वाती फसके, ईशा होडे, मंदाकिनी बनसोडे, साधना व्यंकटकर आणि इतर मान्यवर मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. मोठ्या प्रमाणात पालक आणि विद्यार्थी देखील या कार्यक्रमात उपस्थित होते. हा कार्यक्रम महाप्रसाद वाटून साजरा करण्यात आला. नीलम डोळसकर, star maharashtra news, Pune. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.